puran पातळ झालाय. मग तवरा बोलते बाई, मध्ये म्हणते बोल, काय बोलू बाई मी.
200 रुपये असून द्या.
हे बघा झडत्या. तर मित्रांनो, तुम्हाला खेड्यामधला पोळा कसा भरतो बघायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. एवढी आम्ही धमाल मस्ती केली. जर तुम्हाला पोळ्याचा आनंद खरोखरच घ्यायचा असेल तर व्हिडिओला स्किप करू नका.
हा, रई आणली का नाही? हा, तू आणली का?
नाही, आणली
मी आणली ना, बघ.
मुक्ता, कायच्या कायच्यावर बेत आहे आज मग?
आज बेत म्हणजे आज पोळ्याचा सण आहे. आज पुरणाच्या पोळ्या, भजे, कुरड्या, पापड आणि शाराचं पाणी, दूध. म्हणजे आज पोळ्याचा सण आहे, बैलांचा सण आहे, त्यांच्यासाठी निवद आज पुरणाच्या पोळीचा आहे. तर आज कशा दाखवायची रेसिपी दाखवायची नाही, सण कसा करतात हे तुम्हाला दाखवायचं आहे मला आज. आणि लास्टला जेवण. हे शाराचं पाणी भाजी चालू आहे, हे बघा. त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ आणली आहे काढून.
ते आता काय कोण आहे?
आज तुम्ही तिघीच जणी आहे.
पाणी चालूच आहे दुप्पट.
आमच्या गॅस नाही ना.
गॅस आहे पण आम्ही वावरात आहे.
बिनधास्त येते खाली.
मी एक हात मारतो त्याच्यावर, मग ते बैल घेता येते.
मला सेंटर.
हे बघा, पुरणाच्या पोळ्या कशा बनवत आहे.
हे सगळ्या काय पुरणाच्या पोळ्या खायच्या.
पातळ झालाय पुरण.
वडे.
पातळ झाले, puran पातळ झालाय. मग तवरा बोलते बाई, मध्ये म्हणते बोल, काय बोलू बाई मी.
ओ, जसं आलं तसं.
हं.
ओ, तो याच्यात नको आणू आता.
पहिले वडे टाकते का मग?
नाही, काढून घे, नाही तर हे पतलं नाही आलं पाहिजे.
मग घे ना मग, तुला टाकून ते भरभर मी काढतो, हा.
दोन अक्षर रुपये असून द्या.
कसं काय भावा, मस्त ना? तू बोलत पण नाही आहे. <laughs> हे बघ, हे बैलांपेक्षा ह्या घरच्यांना एवढा आनंद आहे सजवायला. 8 दिवसापासून सामान घेऊन ठेवलं. हे पा, आमचे छोटे देवरजी लहानवाले, हे त्यांचा बैल बघा. राहून नाही राहिलं. आणि इकडं मेहंदी लावून तयार बैल. ओ भाऊ, हे मारते का जी?
नाही मारत.
हे बघा, हा तर एक नंबर दिसून राहिला. ओ बाबा, इकडे बघ. हा आपला याचा भाऊ हा आणि हा आणखी सजावट बाकी आहे. तिकडे सण चालू आहे. पाण्यानं सगळा गोंधळ केला, सगळा ओलं ओलं ओलं. पण यांचं कोरडा आहे खाली, हे बघू शकता तुम्ही. यांना आज जागेवर उठायचं काम नाही, जागी सगळा चारा वगैरे आहे. घुंगरू सोबत गरीब आहे आमचे बैल, मारत वगैरे काहीच नाही आहे. तर आज मस्त यांना पुरणपोळीचा नैवेद्य आहे. काल ठोंबरा होता आणि आज पुरणपोळी. असं याय पाहिजे, भारतीय संस्कृती यालाच म्हणते. प्रत्येकाचा सण दिलेला आहे, पाहिजे वर्षातून एक वेळा. बघा बैल चाललंय आता तोरणाखाली, बाकी गेले. हे भरलाय आमच्या घरचा पोळा. हे बघा आमचा पोळा भरत आहे.
म्हणा रे देऊन तो म्हणा म्हणा जेवण करून म्हणा झाड झाड
नाही दारू सोडते बा, दारू सोडते.
ए, शिंगोळ पडे, शिंगात पडले, ओ, गळे.
हे बघा झडत्या.
सुमन बुडीनं केलं भोकाचे वडे. हर हर महादेव.
ओ आजी ये ना.
गेली हो भाजी, त्या बाईने केलं वरण हरभरा माझं.
जोरात म्हणाजी. हो अतुलजी जोरात उद्या ना.
म्हणलेच नाही.
हा येते येते,
भोकाचे वडे.
म्हणा म्हणा.
नाही म्हणरे तू.
शिंगफडकडे शिंगात पडले नऊ खडे.
हा
या बाईने केली भाजी आणि त्या बाईने वरण. वरण म्हणे हो, भाजी नाही जमली नाही भाजी.
या भाजीनं केली नाही, या बाईनं केली भाजी, दुसऱ्या बाईनं केली हो भाजी. सांग तू.
या बाईने केलं वरण, त्या बाईने केली भाजी.
शिंगफडकडे शिंगात पडले हो नऊ खडे.
या बाईनं केली भाजी, दुसऱ्या बाईनं केली हो भाजी.
म्हणे होय भाजी नाही जमली.
तिची रात म्हणे भाजी नाही जमले.
हे शिकून आले काय माय बाबाजी हरभरा हर माझं.
हे शिकून आली का मायच्या इथून?
ठीक आहे नारळाचा बुडा.
का हो आजी, तू शिकली नाही म्हणते भाजी?
नाही, नारळाचा बुडा का बुडा करायला लागते ना हे.
आता कोणती मराठी कुठं पुढं असं असं इकडं हे इकडं
झापड्या कुत्र्याला काढला मग सुमन बुडीला एकच स्थान.
अरे आजी आजी
बाहेरला इथं शिंग पडले, शिंग खडकडे, शिंगात पडले हो नऊ खडे.
बाहेर लावतो आता.
बाबा म्हणे हो काही कोणाची नाही ऐकत. हरभरा हर माझं.
कोणाची नाही बायका. हर हर महादेव.
आणि ओय वारात निघाला म्हणा खटा कुठं आहे इनात. ओय इनात, ओय इनात, वारात निघाला खटा खटा म्हणा. वारात निघाला खटा खटी.
देवराली एखादी होती.
वावरात निघाल्या गडा गुडा मारले हो डेडू डेडू.
आणि इनात श्रीकृष्णा म्हणते बुडाले खेती ना, इनात म्हणते लाते छातीले माती.
हा
अरे पाणी आलं ना.
अरे आलं रे आलं, पाणी आलं.
रंग लावली हो चाचेले माते.
मोकळं
हर हर महादेव.
पारामध्ये.
दस्तकारान टाकली पराठी, पराठीवर आला हो लाल्या.
अरे अरे अरे
नाही दे ना काय तर मध्ये हो आता काय करू आम्ही?
मोदी सरकार भाव नाही देणार, कास्तकार म्हणे हो काय करू आता?
काय लेव आम्हाला 1500 दिले ना.
हर हर महादेव.
हा, म्हण म्हण ना.
अरे पाणी आलं, पाण्यानं केला हो गोंधळ.
हा हा म्हण.
हे बघा मित्रांनो किती पाणी चालू झालंय. आपला पोळा पाण्यामध्ये साजरा झालाय. बास टाकलेली आहे बैलांसाठी, पण पाण्यानं गोंधळ केला. आता थोडासा विराम देत आहे. मस्तपैकी झडत्या चालू होता सगळा टाकलाय पाण्यानं घोटाळा करून. हे बघा पाणी आहे. आजी म्हणणं एखादी झडती मन मन म्हण ना.
हा कोणती म्हणू?
म्हण म्हण.
सिंग खडखडे शिंगात पडले हो न खडे.
हा, वा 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 वा.
आणि आपल्या मुखीच्या भवानं केले भोकाचे वडे.
माया भाऊ कायले करी?
भोवानं केले मोकाचे वडे.
होय.
हो.
फुल.
<laughs> दाखवते तिला. आजी होय म्हणा.
हे माझी आजी आहे. आमची हसी मजाक चालूच असते. बैल आहे बघा, एक एक बैल येऊन राहिला. पाण्यानं सगळा गोंधळ केला.
ए बैल पाय रे.
यंदा पोळा भरण्याच्या टाइमलाच पाणी आला.
काय मोठे बाबा बोलत झाले.
हा, सगळे ओले झाले. रुद्रा मंद्रे बा झडती म्हणी आहे.
नाही तिकडे नाही बाप्पा, पाणी येऊन राहिलं. नाही बाज राहू दे.
अरे बाई, कोंबडं बाय, कोंबडं बघ, कोंबडं बघ ते बाय. अरे पाणी लागू राहिले रे त्याले.
उतरावं कार्तिक.
कार्तिक.
झालं म्हटलं.
आता पोळ्याचे चालू झालंय जेवण.
मोठा नाही काय तो व्हिडिओ बनवते ना दुकानाचे.
तर बैलांना निवद वगैरे दाखवून झालाय, तर तुम्ही तुम्हाला दाखवू नाही शकली कारण पाणी खूप चालू होतं आणि तिथंच दाखवला.
फुकटात बनवते.
माझा मुलगा लढत होता त्यामुळं.
इथं शॉप करा म्हणते. वहिनी वाळा ना वहिनी तुम्ही.
वाढत नाही, घ्या हातानं. हो.
तुम्ही आम्हाला काढता बा पैसे तुम्ही घेता, आम्हाला देता.
स्वयंपाक स्वयंपाक केला.
हजार आम्हाला देता 100 200 शंभर.
काहून नाही जी?
बस ना.
अजी वडा कसा झाला जी?
मस्त.
चांगला
अजी सांग ना जी.
एक नंबर म्हणणार रे.
एक नंबर झाला, चविष्ट.
आई वाळ नाही पहिले काय गोड वाढ राहिली जे अन्न राहते नाही.
खरं सांगा खरं. हे बघा, हे शांत भाऊ आहेत हे.
एवढा काय मीठ घे थोडस.
पाय अजून एकही घास नाही पाय खाल्ला हे बा.
हे काय
बाकीच्या अर्धे पात्र संपले हे बा. हे आमचे मोठे बाबा.
आता काय
हा मोठे बाबा.
मोठे सासरे.
हा मोठे सासरे माझे. मोठे बाबा, कसं काय झालं भाजी? भाजी मस्त झाली.
मस्त मस्त बनते, मस्त मस्त बनते. गोजी हाते
ह्या मोठ्या आई माझ्या मोठ्या सासूबाई, ह्या लाईना सासूबाई आणि त्या माझ्या सासूबाई. आणि हे माझा मुलगा मारत आहे मला काहून?
गडबड का करू बोलायच्या बाबतीत भेटते पैसे असं काही नाही.
चुप म्हणा, चुप म्हणा.
गडबड का करू. कसं का वरतो उडाले
खायचं असतं तिच्या याचं चुलीचं.
साय घेत ते आता हे होतेच म्हणा.
हो, बरोबर आहे ना.
खा लागते आम्ही त्याच्याबद्दल काही नाही.
जेवणाच्या वेळेस चांगलं मनोरंजन चालू आहे.
काही नाही पाहिजे बंद करा हे पूर्ण आता भक्ती नाही जास्त.
हे जेवणाची सामग्री: दूध,
बाबा करून काय राहिली
होऊ दे ना, तुला काय घेणं नाही बाबा तो.
पुरणपोळी, कढी,
ताट वाढलाय ते.
यावं जेवाले.
भाजी.
नाही बसताय ना जागा करू
बसतोय की पापड गिपड.
अजून वाढायचं आहे, बाकी आहे आणखी.
गजू दूध नाही पाहिजे तुला?
जाऊ दे बसताय.
आमरस, आमरस ती काय म्हणते,
तू बघा तू बरोबर ठेव ठेव मांडी ठेव, मांडी ठेव.
तूप हाय आहे.
तू खाली पाहिजे ना.
काय म्हणते जेवत आहे.
मग काय नाही म्हणा.
नाही मग याच्यात नाही बोलत आम्ही. आम्ही नाही सिंगर आहे, आम्ही तर चुकतो काय रे.
ह्या बाय, हे आमचे देर लयच आहे, सांगून नाही राहिले तसे म्हटलं की म्हणते लय मस्त झालं म्हणते.
थोडसे जेव जा, मग घरी जेव जा.
असं बसा जागा नाही बसा.
नाही हो, घरी एक.
चला तर मग भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.